नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya.
दर्पणने तिची शिफ्ट पूर्ण केली होती. आज ती बरोबर आठ वाजता हॉस्पिटलमधून बाहेर पडली होती. तिने रेवतीला चार वाजता भेटायचं ठरवलं होतं. तिने रिक्षाला हात केला आणि सरळ घरी पोहोचली. घरी येऊन तिने दरवाजा उघडला आणि पायातले शूज काढून तिने आत पाऊल ठेवलं. ती आत आली आणि तिने घर पाहिलं तर पुन्हा तोच पसारा, पुन्हा तेच अंथरूण तसंच पडलेलं आणि तोच कपड्यांचा पसारा. तिने नकारार्थी मान डोलवली आणि येऊन बॅग ठेवली. हातातली किराणाची आणि भाजीची पिशवी तिने किचनमध्ये ठेवली. डॉक्टर राव, अहो ठेवा की ओ विश्वास, म्हणत तो तिच्या मागे चालत गेला. एकतर तुला वेड लागलंय किंवा मला, ती तिचे कपडे शोधत म्हणाली. तुम्हालाही नाही लागलं आणि मलाही नाही लागलं. तुम्हाला काय वाटत नाहीये की मी भूत नाहीये ते? त्याने वैतागून विचारलं. कारण भूत नावाच्या गोष्टीवर माझा विश्वास नाहीये रे, त्याला न पाहता म्हणाली. असं का पण? तो तिच्या मागे उभा राहून म्हणाला. तुला मी विचारलं तू कोण आहेस तर तुला तेही सांगता नाही आलं. तुला तुझी ओळख माहिती नाहीये म्हणजे पहिला प्रश्न तर तुझ्या अस्तित्वावर उभा राहतो. अस्तित्वावर प्रश्न उभा राहिला म्हणजे ह्यात माझ्या डोक्यातल्या केमिकल प्रोसेसमध्ये गोंधळ आहे हे स्पष्ट आहे. ती अजूनही कपडे शोधत म्हणाली. नाही हो डॉक्टर राव, एवढं प्रॅक्टिकल का जाताय तुम्ही? त्याने विचारलं. गरजेचं आहे बाबा ते, म्हणत तिने कपडे हातात घेतले आणि पटकन मागे वळाली. ती मागे वळाली म्हणजे जवळजवळ जायलाच, पण धडकून ती खाली पडली. ती कशाला धडकली होती? त्याला? डॉक्टर राव? तो आश्चर्याने म्हणाला. ह? तिने अविश्वासाने त्याला पाहिलं. त्याला तिचा स्पर्श झाला होता. त्याला आश्चर्य वाटलं होतं की त्याला स्पर्श होतोय. दर्पण खाली बसून त्याच्याकडे पाहत होती. तो तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि त्याचा हात हळूहळू तिच्याकडे घेऊन जाऊ लागला. त्याने तिच्या हाताच्या बोटाला स्पर्श केला आणि तिला स्पर्श झाला सुद्धा.
हे कसं शक्य आहे? तो त्याच्या हाताकडे पाहून आश्चर्याने म्हणाला. हं? तिच्या चेहऱ्यावर अजूनही तेच भाव होते जे आधी होते. त्याने तिला उभं राहायला हात दिला. तिने घाबरत घाबरत का होईना पण त्याचा हात हातात घेतला आणि उभी राहिली. ती त्याच्यापासून थोडी दूरच उभी राहिली. काय आहे हे सगळं? असं कसं शक्य आहे हे? तू भास आहेस ना, मग तिथपर्यंत राहा ना, उगाच का लाईन ओलांडून येतोय? ती वैतागून म्हणाली आणि बाथरूममध्ये गेली. ह्यांना खरंच वेड लागलाय का? माझा स्पर्श होतोय तरी ह्यांना समजेना. भास असल्यावर कोणाला स्पर्श जाणवतो? तो पण वैतागून म्हणाला. ती अंघोळ करून बाहेर आली. तिने येऊन केस पुसले आणि नाश्ता बनवायला किचनमध्ये गेली. किचन स्वच्छ करून तिने नाश्ता बनवला आणि उभ्या उभ्या तो खाल्ला पण. ती एवढी दमलेली होती की आता काही वेळापूर्वी काय झालं ह्यावर विचार करायची सुद्धा इच्छा तिच्याकडे नव्हती. ती पाणी पीत बाहेर आली आणि तिने पाहिलं तर तो तिच्या गादीवर बसून होता. चालता हो इथून लगेच, ती रागाने म्हणाली. किंमत आहे का नाही मला? उठसूट नुसतं हकलवत असतात ते, म्हणत तो रागाने उठला आणि कुठेतरी निघून गेला. असा कसा हा विचित्र, माझ्याच घरात येऊन मलाच बोलून निघून जातोय, ती स्वतःशी म्हणाली. ती येऊन गादीवर आडवी झाली. तिला झोपेची सक्त गरज होती. तिने मोबाईलचा आवाज कमी करून ठेवला आणि अंगावर घेऊन डोळे मिटले. तिने चादर डोक्यावर घेतली होती. तिने एकदा चादर काढून पाहिली की तो तर नाहीये ना कुठे. तो नाही दिसला हे पाहून तिने परत तोंडावर घेतलं आणि डोळे मिटून शांतपणे झोपी गेली. डॉक्टर रेवती, बाहेर कुठे भेटलो तर चालेल का? दर्पणने फोन करून डॉक्टर रेवतींना विचारलं. रेवतीसोबत बोलून तिने आवरलं आणि बाहेर पडली. तिने बऱ्याच वेळा आजूबाजूला पाहिलं पण तो काही तिला दिसला नाही. तिने रिक्षा केली आणि रेवतीला भेटायला गेली. तिने एका कॉफी शॉपचा पत्ता दिला होता रेवतीला. ती तिथे पोहोचली आणि तिने रेवतीला मेसेज केला. तिला यायला वेळ होता त्यामुळे ती तशीच बसून होती. ती बाहेर रोडवर असलेली रहदारी बघत स्वतःच्याच विचारात गुंग होती. तिची विचार शृंखला तुटली ते रॉयल एनफिल्डच्या त्या फटफट आवाजाने.
तिने वैतागत तिकडे पाहिलं आणि ती गोंधळून गेली. ती त्यावर काही प्रतिक्रिया देणार तेच डॉक्टर रेवती तिथे आल्या. हाय म्हणत ती उभी राहिली. हाय दर्पण म्हणत रेवती तिच्यासमोर बसली. पाच ते सहा वर्षांचा फरक असेल दोघींमध्ये. दर्पण जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हा रेवती लेक्चरसाठी कॉलेजमध्ये आली होती आणि तेव्हाच दोघींची ओळख झाली होती. बोला, काय होतंय? रेवतीने विचारलं. तो सतत दिसतोय मला, दर्पण वैतागून म्हणाली. आणि काय म्हणतोय तुझा तो? रेवतीने हसून विचारलं. सगळं काही म्हणतोय, त्याला आजूबाजूला घडतंय ते सगळं कळतंय, दर्पण म्हणाली. काय नाव त्याचं? रेवतीने विचारलं. मीही विचारलं पण तो म्हणतो त्याला त्याची ओळख आठवत नाहीये, दर्पण म्हणाली. आणि साधारण कधीपासून सुरू आहे हे? रेवतीने विचारलं. मध्ये दोघींनी ऑर्डर सुद्धा दिली. दर्पणने घडलेलं सगळं जसंच्या तसं सांगितलं होतं रेवतीला. रेवती चेहऱ्यावर एकसारखे भाव ठेवून तिला पाहत होती. मग आता मी काय करू तेच समजत नाहीये मला, दर्पण काळजीने म्हणाली. ह्या सगळ्या गोष्टी खूप नाजूक आहेत दर्पण. हे असं सगळं होणं नॉर्मल नाहीये. माहिती आहे तुझ्या कार्यक्षेत्रात ताण आहे, पण एवढा पण ताण नको घेऊ की हे सगळं सुरू होईल. एक आठवडा अजून बघ की हे वाढतंय की थांबतंय. नाही जर काही बदल झाला तर आपण उपचार सुरू करू ह्यावर. रेवती तिला पाहून म्हणाली. हो, एक विनंती होती डॉक्टर रेवती, दर्पण चाचरत म्हणाली. काळजी नको करूस, मी कोणालाही काहीही नाही सांगणार, रेवती तिच्या हातावर हात ठेवून म्हणाली. Thank you doctor Revati, मोठं दडपण दूर झाल्यासारखं दर्पण म्हणाली. दोघींनी कॉफी घेतली आणि रेवतीने निरोप सुद्धा घेतला. दर्पणला हॉस्पिटलमध्ये जायला अजून वेळ होता म्हणून ती बसून होती. डॉक्टर राव, एक प्लॅन आहे, मागून कुठून तरी तो येत म्हणाला. काय? ती कॉफीच्या रिकाम्या कपकडे पाहत म्हणाली. तो काल आलेला होता ना हॉस्पिटलमध्ये, त्याला मी इथे समोरच्या हॉटेलमध्ये जाताना पाहिले. तो शेफ आहे तिकडे. बदला घ्यायचा आहे का तुम्हाला? त्याने तिच्यासमोर बसत विचारलं. आणि असं करून काय होईल? दर्पणने विचारलं. तुम्हाला चांगलं वाटेल ना? तो जेव्हा तुमच्या कामावर बोलला तेव्हा तुम्हाला कसं वाटलं? त्यालाही वाटू द्या ना तसं, तो म्हणाला. मग त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक राहील? दर्पणने विचारलं.
तुम्ही कर्मावर विश्वास ठेवता का हो? त्याने अचानक विचारलं. हो, ती म्हणाली. हा, मग कधी कधी ना वाट नसती पाहायची की कर्म त्याला शिक्षा देईल. हा, कधी कधी स्वतः शिक्षा देऊन आनंद घ्यायचा असतो. हा हा, तो खुणशी हास्य करत म्हणाला. आणि ते कसं? तिने विचारलं. तुम्ही काय करा माहितीये का? म्हणत त्याने तिला सगळा प्लॅन सांगितला. तिने त्याचं बोलणं ऐकलं आणि होकारार्थी मान डोलावली. तिला पटलं होतं तो जे काही म्हणाला होता. नेहमी कर्म समोरच्याला शिक्षा द्यायची वाट पाहायची नसते, कधी कधी आपणही त्याचा आनंद घ्यायचा असतो, असं तो म्हणाला होता बरं का. दर्पण बाहेर पडली आणि सरळ चालत समोर ज्या हॉटेलमध्ये काम करतो तिथे गेली. ती जाऊन आता काय करणार होती देवच जाणे.